नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून ई-श्रम कार्ड ज्यांच्याकडे असेल त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. ज्यांनी ई-श्रम कार्ड तयार करून ठेवले त्यांचं कार्ड सध्या त्यांच्याकडे असेल आणि त्यांनी तीन वर्षापूर्वी नोंदणी केली असेल ई श्रम कार्ड पोर्टलवरती, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. त्यांना आता तीन हजार रुपये मंथली पेन्शन मिळणार आहे. तीन हजार रुपये पेन्श पेन्शन कसे मिळणार आहेत आणि ही अपडेट तुम्हाला आली असेल बट तुम्ही अजूनपर्यंत पाहिलं नसेल. तुमचं जेव्हा आपण ई-श्रम का पोर्टलवरती नोंदणी केली होती, नोंदणी करताना आपण जे मोबाईल नंबर दिलं होतं किंवा आपल्या आधारवरती जो मोबाईल नंबर होता त्या मोबाईल नंबरवरती केंद्र सरकारने टेक्स्ट मेसेज पाठवले आहेत. त्या टेक्स्ट मेसेजमध्ये काय म्हटलं आहे आणि तुम्हाला तीन हजार रुपये पेन्शन कसे मिळवायचे, कसे मिळणार आहेत आणि पुढची प्रोसेस काय असेल ते सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका प्लीज आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, या स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल, बघा मोबाईलची स्क्रीन लावली मी या ठिकाणी. मोबाईलची स्क्रीनवरती तुम्ही बघू शकतात असं तुम्हाला टेक्स्ट मेसेज आलं असेल. आता टेक्स्ट मेसेज कसं आलं असेल बघा, हे असं तुम्हाला टेक्स्ट मेसेज आलं आहे का तुमच्या मोबाईलमध्ये? तर बघा चेक करा, तुम्हाला जर आलं असेल तर तुमचा फायदा होणार आहे शंभर टक्के आणि तुम्हाला तीन हजार रुपये पेन्शन तुम्हाला मिळणार आहेत, तुमचं सुरू होणार आहेत आणि त्याच्यासाठी आपल्याला ही अपडेट देण्यात आले आणि अपडेट दिल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस काय आहेत ते आपण बघू. तर बघा इथे स्क्रीनवरती असं मेसेज आलं आहे, प्रत्येकांचं मोबाईलमध्ये असेल. काय करायचं आहे त्या ठिकाणी आपल्या मोबाईलमध्ये जर आपण पाहिलं नसेल, आपल्याला जर टेक्स्ट मेसेजमध्ये बघायचं तर कोणतं काय करायचं, e Shram dot in dot government असं तुम्ही सर्च करायचं टेक्स्ट मेसेजमध्ये जाऊन, तर तुम्हाला तुमचं एस एम एस त्या ठिकाणी सापडून जाणार आहे. आता असं एस एम एस असेल तर त्या एस एम एसमध्ये काय म्हटलं आहे तर बघा, three thousand rupees pension join Pradhan Mantri e Shram card, e Shram card Pradhan Mantri e Shram Yogi Maandhan pension Yojana at Maandhan dot in, monthly contribution start to form fifty five rupees, please visit Nagar Nigam, Nagarpalika, Nagar Parishad, collector office, Zilla Parishad, Nagarpalika, Nagar Parishad, हे सर्व आपण या ठिकाणी ऑफिसला जाऊन आपण व्हिजिट देऊ शकतो. या एस एम एसमध्ये सरळ म्हटलं आहे की तुम्ही कोणत्या, तुम्हाला जर एस एम एस आला असेल तर तुम्ही कोणत्या ऑफिसमध्ये जाऊन व्हिजिट द्यायचे आणि कोणाला व्हिजिट द्यायचे तेही मी तुम्हाला मी या ठिकाणी एक्सप्लेन करून देणार आहे. किंवा आपल्याला कुठल्याही ऑफिसमध्ये न जाता आपण आपलं काम कसे करायचं तेही मी तुम्हाला प्रोसेस दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्ही जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर काय करायचं या ठिकाणी बघा, खाली पंचवीस आठ दोन हजार पंचवीस असं तुम्हाला डेट दिसत असेल, या तारखेला एस एम एस आला आहे. तर आता या ठिकाणी e Shram dot government dot in ही वेबसाईटसुद्धा तुम्हाला दिसते. तर तर काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला direct e Shram dot government dot in या ऑप्शन या वेबसाईटवरती क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपलं या ठिकाणी ई श्रम कार्डचं पोर्टल ओपन होईल. तर बघा, असं तुम्हाला ई श्रम कार्डचं पेज दिसणार आहे. आता ई श्रम कार्ड पेज दिसते आपल्याला या ठिकाणी बघा, one stop solution registration on e Shram card, new platform worker registration on e Shram card for pension of three thousand monthly. आणि आपल्याला इथे आकडासुद्धा दिसेल. सेंट्रल गव्हर्नमेंट या ई श्रम पोर्टलवरती जे पण कॅन्डिडेट आहे नोंदणी केली आहे त्यांचं या ठिकाणी सर्व आकडासुद्धा दिले. बघा, एकतीस झिरो पाच साठ तीनशे अकरा हे खूप मोठी संख्या आहे. केंद्र सरकारने ई श्रम पोर्टलवरती नोंदणी करून घेतले, यांना सर्वांना तीन हजार रुपये मंथली पेन्शन मिळणार आहे. आणि ते पेन्शन कसे मिळणार आहे ते सुद्धा तुम्हाला मी दाखवतो. तर ते पेन्शन मिळवण्यासाठी आपल्याला नंतर ही प्रोसेस बघू. आपल्याला आधी काय करायचं, जर तुम्ही नवीन आला असाल तर या न्यू प्लॅटफॉर्म वर्कर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, नवीन अप्लाय करत असाल तर. आणि हा व्हिडिओसुद्धा मी या व्हिडिओच्या लिंकमध्ये व्हिडिओ ऑलरेडी मी या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करून ठेवलं आहे, ॲप्लिकेशन कसे अप्लाय करायचं तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंक ओपन करून तुम्ही व्हिडिओ ओपन करून बघू शकतात. आणि त्याच पद्धतीने तुम्ही तुमचं न्यू ई रेशम कार्ड ई श्रम कार्ड तुम्ही अप्लाय करू शकतात. बट आपल्याला हे एस एम एस आलं आहे तर या एस एम एसचं काय करायचं आपल्याला ते आपण पुढे बघू. बॅक जायचं, बॅक गेल्यानंतर आपल्याला बघा on the stop solution registration on e Shram card already log in या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पेज ओपन होईल. तर बघा या ठिकाणी काय करायचं, enter mobile number Aadhaar link mobile number. जेव्हा आपण ई श्रम कार्ड तयार केलं होतं, आपलं जे आधारला लिंक होता मोबाईल नंबर, तो मोबाईल नंबर या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला लिंक करून दे, लिंक आहे ते मोबाईल नंबर इथे फिलअप करायचं आहे. नंतर कॅपचा फिलअप करायचं आहे. बघा इथे मोबाईल नंबर फिलअप करायचं आहे, इथे कॅपचा फिलअप करायचं आणि सेंड ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. सेंड ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला एक ओ टी पी येणार आहे आणि ते ओ टी पी व्हेरीफाय करायचं आहे. आपलं आणखी त्या ठिकाणी आतमध्ये पोर्टल ओपन होईल. त्या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, तीन ऑप्शन दिले जाणार आहे. ओ टी पी असेल, I scan असेल आणि बायोमेट्रिक असेल. तर आपल्याला त्या कॉलममध्ये वरती आधार नंबर आपल्याला फिलअप करून घ्यायचं आहे. आधार नंबर फिलअप केल्यानंतर आपल्याला डोळे स्कॅन करायचं आहे का आपल्याला, किंवा आपल्या बायोमेट्रिकने आपल्याला लॉग इन करायचं आहे किंवा ओ टी पीने लॉग इन करायचं आहे, तर आपल्याला जे ऑप्शन असेल, आपल्याकडे मोबाईल हरवला असेल तर आपण बायोमेट्रिकने लॉग इन करू शकतो किंवा डोळ्या डोळे स्कॅन करूनसुद्धा लॉग इन करू शकतो. बट आपल्याकडे असेल तर आपण घरी घरी बसून काय करू शकतो, ओ टी पी थ्रू आपण लॉग इन करू शकतो. ओ टी पी fill up करायचं आणि डायरेक्ट तुम्ही काय करायचं त्या ठिकाणी सबमिट करून द्यायचं. सबमिट केल्यानंतर तुमचं त्या ठिकाणी ॲप्लिकेशन सबमिट होऊन जाणार आहे आणि त्या ठिकाणी तुमचं जे ऑलरेडी तुमचं डाटा त्या ठिकाणी फिलअप आहे ते तुम्हाला सर्व दिसणार आहे. आता त्याच्यात काय प्रोसेस करायचं आहे तुम्हाला, त्याच्यात काही बदल करायचे नाही, तुम्हाला फक्त काय करायचं आहे तुम्हाला K Y C update K Y C असं खाली क्रॉस करायचं. खाली क्रॉस केलं तर ॲप्लिकेशन पूर्ण क्रॉस केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी के वाय सी असं तुम्हाला नाव दिसणार, update your K Y C e Shram card असं तुम्हाला त्या ठिकाणी ग्रीन पट्टीमध्ये तुम्हाला ऑप्शन दिसणार आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा ओ टी पी येणार आहे तुमच्या मोबाईलवरती, ते ओ टी पी या ठिकाणी व्हेरीफाय करायचं आहे आणि सबमिट करून द्यायचं. सबमिट केल्यानंतर तुमचं त्या ठिकाणी सक्सेसफुल असं एस एम एससुद्धा येणार आहे तुम्हाला आणि त्या ठिकाणी सक्सेसफुल दाखवणार आहे आणि तुमचं ई श्रम कार्डसुद्धा त्या ठिकाणी नवीन जनरेट होणार होणार आहे. ते नवीन जनरेट झाल्यानंतर ते डाउनलोड करून घ्यायचं मित्रांनो. या पद्धतीने तुम्हाला या पेन्शनमध्ये तुम्ही भाग घेऊ शकतात. आता ही पेन्शन कशी मिळणार आहे ते तुम्हाला मी दाखवतो. तर बघा इथे सुद्धा मी तुम्हाला पेज लावणार आहे, कोणत्या या पेजनुसार तुम्हाला पेन्शन मिळणार आहे आणि पेन्शन केव्हा मिळणार आहे तुम्हाला. तर बघा मोबाईलची स्क्रीनवरती बघा, सपोज तुम्ही अठरा वर्षाचं असेल, तुम्हाला अठरा वर्षाचं असेल, तुम्ही अठरा असेल, पंचवीस असेल, पन्नास तीस असेल, चाळीस असेल, पंचावन्न असेल, साठ असेल, या पद्धतीने तुमची एज असेल, एज वाईज त्या ठिकाणी कंट्रीब्युशन होणार आहे. अठराचं असेल तुम्ही तर त्या ठिकाणी एकशे अठ्ठावन्न रुपये तुमच्याकडनं त्या ठिकाणी कंट्रीब्युशन करावं लागेल आणि हे केंद्र सरकारचं वेगळं कंट्रीब्युशन असेल आणि तुमचं कंट्रीब्युशन वेगळं असेल. हे पैसे तुम्हाला कुठे डिपॉझिट करायचे, तुमच्या अकाउंटमध्ये एवढे पैसे तुम्हाला डिपॉझि डिपॉझिट करावं लागेल. आणखी तुमचं त्या ठिकाणी एजनुसार तुम्ही फॉर्म एजनुसार तुम्ही कंट्रीब्युशन करताय तेवढे पैसे तुम्हाला त्या ठिकाणी कंट्रीब्युश कंट्रीब्युशन करावं लागेल, केंद्राचं कंट्रीब्युशन करावं लागेल. आणि हे चार्ट लावले बघा मी, या चार्टमध्ये सर्व केंद्राचं वेगळं दिले आणि आपलं स्वतःचं कंट्रीब्युशन वेगळं दिले. हे आपल्याला या पद्धतीने आपल्याला टोटलसुद्धा दिले. हे टोटल आपल्याला